गुंठेवारी वा तुकडेबंदी हा कायदा एकोणीसशे सत्तेचाळीसपासूनचा आहे आणि अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना एक गुंठा खरेदी विक्री करता येत नाही. आजपर्यंत अनेक सरकारे आली गेली, परंतु हा कायदा कोणीही केलेला नाही. मात्र संगमनेरचे जे आमदार नवीन आलेले आहेत, आम अमोल खताळ, तर यांनी एक लक्षवेधी आपली संपूर्णपणे सभागृहात मांडली पूर्ण आणि त्याला मंत्री बावनकुळे, मुख्यमंत्री फडणवीस यांनी साथ दिली आणि तो कायदा आता मंजूर झाला. म्हणजे आता तुमची गुंठेवारी, एक गुंठा तुम्हाला खरेदी विक्री करता येईल. त्याबद्दल ह्या अमोल खताळचं खरोखरच कौतुक केलं पाहिजे. कारण का लोकांचे जे प्रश्न आहे, सर्वसामान्य शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी ह्या आमदारांनी थोडेसे प्रयत्न चालवले आहेत. कारण यात संगमनेरचा जो मा माजी म महसूल मंत्री होते, काय माजी एक कृषी मंत्री होते, अगदी मुख्यमंत्र्याच्या प पदेत राहणारे लो मंत्री होते, परंतु हे कोणालाही जमलं नाही, ते या अमोल खताळ यांनी निवड करून दाखवलेलं आहे आणि हे संपूर्ण महाराष्ट्रासाठी केलेलं आहे. आमदार जरी संगमनेरचा असला तरी हा कायदा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागू होणार आहे. तर त्या संदर्भात आता हे आपले मंत्री बावनकुळे काय म्हणतात ते आपण बघा.
अमोल खताळजी यांनी जी लक्षवेधी आणली आहे ही अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी सभागृहात त्यांनी आणलेली आहे. आणि राज्यातील तुकडेजोड तुकडेबंदी कायदा जो आहे आणि हा कायदा आणि या कायद्याच्या कलम तीन प्रमाणे त्यांनी ज्या मागण्या केल्या आहे, अहिल्यानगरमध्ये अहमदनगर, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, शेवगाव, पाथर्डी आणि संपूर्णच जे शहरी क्षेत्र आहे नगर जिल्ह्यातलं, अहिल्यानगर जिल्ह्यातलं, या जिल्ह्यामध्ये एम आर टी पी कायदा, तुकडेबंदी कायदा या कायद्याअंतर्गत या कायद्यांचं पालन न करता या कायद्याचं उल्लंघन करून मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी रहिवासी क्षेत्र तयार झालं, मोठ्या प्रमाणावर प्लॉटिंग झालं, अनधिकृत लेआउट झाले आणि मग आता त्याच्या रजिस्ट्री होत नाही. मोठ्या प्रमाणावर जे अनधिकृत बांधकामं आहे ते कायदेशीर होत नाही, कारण एम आर टी पीचंही उल्लंघन झालं, त्यानंतर तुकडेबंदीचंही उल्लंघन झालं आहे. आणि खऱ्या अर्थाने तुकडेबंदी कायदा आपल्याला माहिती आहे की राज्यातील शेतजमिनीत जे काही कृषी उत्पादन आहे याची अधिक चांगली वाढ व्हावी, त्याचे तुकडे जास्त पडू नये, त्यामुळं मोठ्या प्रमाणावर तुकडेबंदी कायदा या राज्यामध्ये आपण त्या ठिकाणी हा एकोणीसशे सत्तेचाळीसचा कायदा आहे.
माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अमोल खताळांची जी मागणी आहे की हे तुकडेबंदी कायदा रद्द केला पाहिजे, नागरी क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी जे तुकडे झाले आहेत त्यांना रेग्युलाइज केलं पाहिजे. हा लक्षवेधीचा मूळ आहे की जे अनधिकृत झालं आहे, जे तुकडे पडलेले आहे त्या तुकड्यांना कायदेशीर करून देणे हा लक्षवेधीचा एकूण त्यांचा कल दिसतो आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपण विचार करतो आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांशी याबद्दलची माझी प्राथमिक चर्चा झाली आहे. तर जे महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती ज्या हद्दी आहेत त्या हद्दीमध्ये आणि जे आपले P M R D A, N M R D A जे विशेष प्राधिकरण आपण तयार केले त्यामध्ये आणि ज्या ठिकाणी निवासी, वाणिज्य, औद्योगिक विकास होतो आहे त्या ठिकाणी काही अकृषिक भाग आपण केला त्या परिसरामध्ये आणि ज्या ठिकाणी एम आर टी पी ॲक्टप्रमाणे जे दोनशे मीटर क्षेत्र असतं, गावालगत दोनशे मीटरपर्यंत आपण अकृषिक वापर करता येतं, म्हणजे दीड हजार लोकसंख्येच्या गावाला तर आपण एक पाचशे मीटरपर्यंत करता येतं, बाकी इतर गावांना दोनशे मीटरपर्यंत अकृषिक वापर कर वापर करता येतं. या भागामध्ये तुकडेबंदी कायदा रद्द करून त्या ठिकाणी त्यांना एक गुंठ्यापर्यंत प तुकडा हा अलाव केला पाहिजे अशी मागणी लक्षवेधीमध्ये आहे. तर अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी एक लवकरच नोटिफिकेशन काढतो आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सभागृहाच्या सर्व सदस्यांना माझी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी आहे आणि सर्वच मतदारसंघाकरता महत्त्वाची आहे.
महाराष्ट्रातील तुकडे करण्यास प्रतिबंध करणारा जो एकोणीसशे सत्तेचाळीसचा कायदा होता, त्यामुळे त्या ठराविक मर्यादेपेक्षा कमी क्षेत्रफळ असलेल्या जमिनीवर खरेदी विक्रीची बंदी होती. या पार्श्वभूमीवर आता सरकारने मोठा निर्णय घेतला. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत शहरी भाग गावठाणापासून दोनशे मीटरपर्यंतच्या क्षेत्रात व विविध प्राधिकरणाच्या हद्दीतील जमिनीबाबत एक गुंठेपर्यंत झालेले तुकड्याचे व्यवहार वैध ठरवले जाणार आहेत. त्यामुळं एक गुंठेपर्यंतच्या जमिनीचा व्यवहारावर लागू असलेला तुकडेबंदी कायदा रद्द करण्यात येईल, अशी घोषणा महसूल मंत्री शंग चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत अमोल खताळ यांच्या लक्षवेधीला उत्तर देताना केली आहे. आणि त्यांनी या निर्णयाबाबत सविस्तर माहिती दिलेली आहे आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी पंधरा दिवसात आदर्श कार्य प पद्धती एस ओ पी तयार केली जाईल आणि या निर्णयामुळे सुमारे पन्नास लाख कुटुंबांना जमिनीच्या व्यवहारात दिलासा मिळणार आहे. मात्र एक जानेवारी दोन हजार पंचवीस नंतरच्या सर्व व्यवहारावर विद्यमान नियम व कायद्यानुसार कार्यवाही क केली जाईल असेही ते म्हणतात. या तुकडी बंदी कायद्यामुळं बारा जुलै दोन हजार एकवीसच्या परिपत्रकानुसार एक, दोन किंवा तीन गुंठ्यामध्ये जमिनीची खरेदी विक्री करण्यास निर्बंध लावण्यात आले होते. आता लोकांना घर बांधण्यासाठी, विहिरीसाठी, शेत रस्त्यासाठी जमिनीची खरेदी विक्री करताना शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत होता. मात्र तुकडेबंदी कायदा रद्द झाल्यामुळे शेतकऱ्यांना आता हा त्रास सहन करावा लागणार नाही. तर या संदर्भामध्ये अनेक लोक पण व्यवस्थितरित्या काही बोललेले आहेत. तर त्यामध्ये विजय वट वडेट्टीवार यांनी स्वागत या कायद्याचं केलं आणि तो म्हटले की हा एक अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे आणि यापासून यामध्ये असणारे जे दलाल आहेत त्यांनी शेतकऱ्यांची मोठी फसवणूक केली आहे, परंतु आता यामध्ये थोडासा त्यामध्ये दिलासा मिळणार आहे. यामध्ये काही लोकांनी आत्महत्या केल्या आहे, मात्र हा महत्त्वाचा निर्णय आहे. आणि शरद पवार शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रवादी जयंत पाटील यांनी ही महसूल योजना जी आहे महसूल मंत्र्यांनी केलेली, तर ही योजना चांगली असून तिचं एक स्वागत केलं आहे. आणि महसूल मंत्र्यांनी हा जो निर्णय घेला घेतला तो अतिशय एक महत्त्वाचा आहे, कारण आतापर्यंत अनेक महसूल मंत्री झाले, परंतु या महसूल मंत्र्यांनी हा एक चांगला निर्णय घेतलेला आहे. कारण महाराष्ट्र सरकारच्या बारा जुलै दोन हजार एकवीसच्या परिपत्रकानुसार एक, दोन, तीन अशी गुंठ्यामध्ये शेत जमीन खरेदी विक्री करण्याला निर्बंध आले होते आणि या परिपत्रकाला खूप मोठा महाराष्ट्रातून विरोधही झाला होता. हे प्रकरण न्यायातील न्यायालयातही गेलं होतं. त्यानंतर पाच मे दोन हजार बावीस राज्य सरकारने प्रसिद्ध केलेल्या राजपत्रानुसार राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये जिरायत जमिनीसाठी वीस गुंठे आणि बागायत जमिनीसाठी दहा गुंठे एवढंच तुकड्याचं प्रमाणभूत क्षेत्र नमूद करण्यात आलं होतं.
तर एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत जे काही तुकडे झाले आहेत, एक गुंठ्यापर्यंत हजार फूटचा प्लॉट लोकांनी घेतलेला आहे, पण आता तो रेग्युलाइज होऊ शकत नाही, रजिस्ट्री होत नाही, कारण तुकडेबंदी कायदा आहे. त्यामुळे आता नागरी भागामध्ये, नागरिक क्षेत्रामध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपण या ठिकाणी या तुकडेबंदी कायदा शिथिल करून त्या ठिकाणी जेवढे काही आता ते झाले आहेत, पण हे करताना मात्र त्यांना त्या ठिकाणी जे लेआउटमध्ये रस्ते आहेत, त्या ठिकाणी काही जे त्या ठिकाणी U D C P R त्यांचे जे आहेत त्यांचाही विचार करून आपल्याला हे या ठिकाणी एस ओ पी तयार करावी लागेल. तुकडेबंदी कायदा तर आपण काढून टाकू अमोल खताळजी, पण याला एक एस ओ पी तयार करावी लागेल. जी एस ओ पी या ठिकाणी मी पंधरा दिवसामध्ये एस ओ पी तयार करतो आहे आणि त्याचे अधिकार क्षेत्र जे आहे मी या ठिकाणी आपले मुख A C S A C S महसूल, A C S U D one आणि जमाबंदी आयुक्त आणि I G R या चौघाची कमिटी करून केवळ तुकडेबंदी कायदा निरस्त केल्याने होणार नाही, पण या कमिटीने नेमका हा तुकडा जो झाला आहे त्या तुकड्याची रजिस्ट्री कशी होणार, त्या तुकड्याला कायदेशीर कसं करून घेणार, त्यांचे प्राधिकरण आर एल कसं देणार, सर्व करायला लागेल. नाही तर काय होईल, दलाल घुसतील आणि पुन्हा लोकांना लुटतील. त्यामुळं एक चांगली एस ओ पी तयार करू आणि पुढच्या पंधरा दिवसामध्ये, आता तर मी तुकडेबंदी कायदा माननीय मुख्यमंत्र्यांच्या अनुमतीने नोटिफिकेशन काढून कमी करून देईल, पण सोबतच एक एस ओ पी आपण या ठिकाणी देतो आहे ज्यातनं या महाराष्ट्रातल्या पन्नास लाख, वडेट्टीवार साहेब, जयंत पाटील साहेब, पन्नास लाख परिवाराचा प्रश्न निर्माण झाला, पन्नास लक्ष परिवाराचा. त्यामुळे यामध्ये आपण जातोय समोर एक जानेवारी दोन हजार पंचवीसला कट ऑफ डेट ठेवून, पण यानंतर मात्र यानंतर मात्र U D C P R प्रमाणे जावं लागेल, नियोजन नियोजन प्राधिकरणाच्या नियमानेच जावं लागेल. आता त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये हे असे अवैध बांधकामं, अवैध प्लॉटिंग हे नितीन राऊत साहेब रेग्युलराईज करता येणार नाही. पण एक जानेवारी पंचवीस पर्यंत जे आता तुमच्याही मतदारसंघात, सर्वांच्याच मतदारसंघात हे झालं आहे, त्यामुळं ही तुकडेबंदी कायदा या भागाकरता निरस्त करण्याचा विचार शासन करताय.
यानंतर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांशी जेव्हा प्रत्यक्ष बोलणं झालं त्यावेळेस बावनकुळे साहेबांनी एक चांगलं काम केलं असं काही लोकांनी म्हटलं. त्यानंतर काहींनी अशा प्रतिक्रिया दिल्या, साहेब लाखो लोकांचे आशीर्वाद तुम्हाला लागतील. आणि दुसऱ्या एका शेतकऱ्यांनी म्हटलंय, कामात या कायद्याचं लवकर रूपांतर करा कायद्यामध्ये आणि तुकडेबंदी होणं ही काळाची गरजच होती होती. त्यानंतर दुसऱ्या एक जणांनी म्हटलेलं आहे, अटी शर्ती नको, फक्त घोषणा नको आणि लोकांना शेवकांना खाऊसाठी मार्ग मोकळा झाला असंही त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचा एक जी आर काढा. तसंच शहरी व ग्रामीण भागात जिथं बांधकाम झाले किंवा गुंठेवारी गुंठेवारी विक्री झाली तिथे सरसगट सात बारावर खरेदी नोंद झाली पाहिजे, अर्धवट जी आर काढू नका. त्यानंतर काही म्हटले लोक की वर्ष झालं फक्त हेच ऐकून ऐकून कंटाळा आला, अजून कसलाही जी आर आला नाही आहे, तर तहसीलदार कार्यालयामध्ये हा जी आर लवकर आला पाहिजे. त्यानंतर दुसरे जे शेतकरी आहेत त्यांनी सांगितलं, छान काम केलं साहेब तुम्ही, त्यामुळे तुकडाबंदी कायदा रद्द्यामुळे नागरिक क्षेत्रातील तुकड्याने यामुळे कायदेशीर फायदा होईल. आपण शिवपानंद रस्त्याच्या मोहिमेचे कामसुद्धा आपण करत आहात. बाव बावनकुळे साहेबांना त्यांनी धन्यवाद दिलेले आहे. त्यानंतर दुसरे एक जणांनी सांगितलं बोलताना की लय भारी काम केलं मंत्री साहेब, खूप वर्षापासून ही गरज होती आणि धन्यवाद, असेच चांगले निर्णय घ्या. त्यानंतर एक एक जणांनी अशी शंका प्रस्थापित केली की ग्रामीण भागासाठी का नाही केला, ग्रामीण भागात बेघर लोक मोलमजुरी करून काही पैसे साठवून एखादा गुंठा घेऊ इच्छित असतात, त्यांनी गरिबांनी काय करावं, त्यामुळे ग्रामीण भागातील गावापासून अंतराची आट न घालता तुकडेबंदी नियम रद्द करावा.
त्यानंतर दुसरं सांगितलं की काही अटी बाहेर येतील, पुन्हा दुकानदारी सुरू होईल अशी भीती पण वाटलेली आहे. त्यानंतर कशासाठी तुकडेबंदी करता, गरिबाला गुंठा घेता येऊ नये म्हणून या एजंटकडून गरीब भरडतोय, एजंट सगळेच राजकारणी लोक आहेत असं एक जणांनी म्हटलं. त्यानंतर दुसऱ्या एक जणांनी सांगितलं की दोनशे मीटर पाचशे मीटर अशा अटी टाकून कोपराला गुळ लावू नये, म्हणजे हा एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितलेला आहे. आणि एक दुसरा एक जण असं म्हटला, या कायद्याचं अभिनंदन केलंच पाहिजे, गरीब शेतकरी लोकांना कर्जबाजारी झाले की थोडी जमीन विक्री करून आपलं कर्ज फेडता येईल, नाहीतर सर्व जमीन विक्री करावी लागायची आणि तो गरीब शेतकरी शेतीमुक्त होता होता आता शेतीमुक्त होण्यापासून वाचले जातील. त्यानंतर दुसऱ्या एक जणांनी सांगितलं, बावनकुळे साहेब तुम्हाला खरोखर गोरगरिबांचे आशीर्वाद लागतील आणि धन्यवाद साहेब, अशा अधिकाऱ्यांची आपल्याला गरजच आहे. त्यानंतर एक महत्त्वाचा शेतकरी म्हटला, भूमी अभिलेख विभागात विविध माहिती उपलब्ध नाही असे स्पष्ट केले जाते, याचा विचार अधिवेशन सुरू आहे तोपर्यंतच करायला पाहिजे होता. परत एक जण म्हटला की निर्णय तर चांगलाच आहे, एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत असे न करता ज्या दिवशी निर्णयाची अंमलबजावणी होईल त्या दिवसापासून याची सुरुवात करावी. आणि एक महत्त्वाचं म्हणजे साहेब तुमचे एक परत दुसऱ्या एका शेतकऱ्याची प्रतिक्रिया अशी होती, प्लॉटिंगचे जे रस्ते ते कमीत पंचवीस फुटाचे असल्याशिवाय परवानगी देऊ नये, प्लॉट डेव्हलपर हे रस्ते छोटे छोटे होऊन लोकवस्तीची वाट लावतात. त्यानंतर एक परत दुसरे एक जणांनी सांगितलं, साहेब तुमचे कायदे खूप काही असतील पण एक कायदा चुकीचा आहे, तो म्हणजे शेतकरी असून शेती घेता येत नाही. सात वर्षापूर्वी शेती विकली पण नवीन घेता येत नाही, माझे सर्व कुटुंब शेतकरी आहे तरी पण मला शेती विकत घेता येईल. आणि त्यानंतर म्हणजे आदरणीय सिनेमा पाव बावनकुळे साहेबांना एक गुंठेवारी जनतेची प्रचंड लूट आहे ती एक निरस्त झाली पाहिजे, त्यामध्ये पळवाटा काढायला नको, अशा पद्धतीचे विविध प्रकारचे लोकांनी आपापले मतं व्यक्त केलेले आहेत. तर आता यामधून ह्या अमोल खताळ आणि बावनकुळे या दोघांचे आपण अभिनंदन करू आणि या पद्धतीने हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येत आहे. तर आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि तुमच्या ज्या काही अडचणी, समस्या वगैरे ज्या असतील किंवा तुमच्या कॉमेंट असतील त्याही जास्तीत जास्त करा आणि या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.